वैराग येथील इंदिरा पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये अभियंता दिन विविध उपक्रमाने उत्साहात संपन्न. वैराग येथील श्री साई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित इंदिरा इन्स्टिट्यूट ऑफ डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये अभियंता दिन विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त घेतलेल्या पोस्टर प्रेझेंटेशन व रांगोळी स्पर्धेत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तसेच या सर्व पोस्टर व रांगोळीचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन बीड जिल्ह्याचे सहकार उपनिबंधक समृद्ध जाधव यांच्या हस्ते व साई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा डॉक्टर मीरा सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी बोलताना सहकार उपनिबंधक समृद्ध जाधव म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला वाव देण्याचे काम इंदिरा पॉलिटेक्निक कॉलेज सक्षमपणे करत आहे. अभियंता दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्याचे काम इंदिरा पॉलिटेक्निक कॉलेज करत असून विद्यार्थ्यांनी यशस्वी अभियंता बनावे असे आवाहन त्यांनी केले. ट्रस्टच्या अध्यक्षा डॉक्टर मीरा सूर्यवंशी म्हणाल्या की, सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या कर्तृत्वाला आदर्श घेऊन इंदिरा पॉलिटेक्निकने विद्यार्थ्यांना अतुलनीय कामगिरी करावी. महाविद्यालयाचे प्राचार्य DR Pisal यांनी सांगितले की, देशाचे पहिले अभियंता म्हणून ख्याती असलेले भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची शिकवण प्रत्येक विद्यार्थ्यांनी अंगी बाळगून देशाच्या प्रगतीत सहभाग घ्यावा. त्यासाठी इंदिरा पॉलिटेक्निक कॉलेज विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य करेल. प्रारंभी सिव्हिल विभागाचे विभाग प्रमुख प्राचार्य समाधान गायकवाड यांनी सर्वांचे स्वागत केले, तर मेकॅनिकल विभागाचे प्रमुख प्राचार्य अक्षयकुमार कोरे यांनी आभार मानले. पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धेतील विजेता प्रथम क्रमांक सई पंके व साक्षी वीर, द्वितीय क्रमांक वैभव गुडे व प्रतीक सलगर, तृतीय क्रमांक अश्विनी नलावडे आणि रांगोळी स्पर्धेतील विजेता प्रथम क्रमांक संजना क्षीरसागर, द्वितीय क्रमांक उमेश आलाट व कृष्णा सातपुते, द्वितीय क्रमांक उत्तेजनार्थ सई पंके आणि साक्षी वीर, तृतीय क्रमांक पूजा देवकर व साक्षी ढेकळे या विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन उपप्राचार्य श्यामकुमार झांबरे, कम्प्युटर विभाग प्रमुख प्राचार्य सुप्रिया शेळके, इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग विभाग प्रमुख प्राचार्य स्नेहा देशमुख, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचे विभाग प्रमुख प्राचार्य मनमोहन गरांडे, मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राचार्य अक्षयकुमार कोरे आदींनी केले होते. Bureau report, PK News, Vairag.